पण हे नारळ घेतलेले आहेत मसाल्यासाठी. आता हे मसाला करणार, आणखीन फ्रीजला टाकणार आहे. तो जोपर्यंत लाईट आहे तोपर्यंत आवरून घ्यावा लागेल.
कात, सापाची कात हे शेतकऱ्याच्या आयुष्यातलं सर्वात मोठे रिस्क असते ही. आता मी.
शुभप्रभात मित्रांनो, सकाळचे आठ वाजलेत, मी हॉटेलमध्ये आहे. आता तुम्ही म्हणाल एवढ्या लवकर हॉटेलमध्ये का आलो आहे? तर विषय असा आहे की हा मेसेज मला आज म्हणजे काल रात्री आला होता. आपले वायरमॅन आहेत ह्या बघायला, त्यांनी पाठवला होता, व्हॉट्सअप केला होता. तर आज दहा वाजता लाईट जाणार आहे, काहीतरी मेंटेनन्स आहे आणि संध्याकाळी सात वाजता येणार आहे. त्याच्यामुळं दहा ते सात या पिरियडमध्ये आपली बरीचशी कामं थांबू शकतात. त्याच्यामुळे मी आता मसाला करण्यासाठी इथे आलो आहे. आपला जेवणाचा मसाला करून ठेवणार आहे मी आणि मग दुपारी दोन तीन वाजता येऊन आपण जेवण बनवणार आहोत. आता फ्रीजला टेम्परेचर असतं फुल. आता लवकर मी मसाला करतो, आणखीन मग थोडा थंड झाल्यानंतर तो फ्रीजमध्ये टाकून देतो. टेम्परेचर सेट झाल्यानंतर एक दोन वाजेपर्यंत तो काही त्रास होत नाही. दुसरा पर्याय नाही माझ्याकडे, कारण या आसपासच्या जेवढ्या त्या सबस्टेशनच्या अंडरमध्ये जिथली गावं आहेत तिकडे सगळीकडेच लाईट नसणार आहे. त्याच्यामुळे घरी जाऊन मसाला करून आणणं वगैरे हे पण विषय नाही आहे, त्याच्यामुळे पर्याय नाही दुसरा. आता मी मसाला करायला घेतोय. मसाला केल्यानंतर मग म्हणजे आता दोन तास आहेत माझ्याकडं, लवकर आवरायला पाहिजे. बाकी आता मी मसाला करायला सुरुवात करतो. पण हे नारळ घेतलेले आहेत मसाल्यासाठी. आता हे मसाला करणार, आणखीन फ्रीजला टाकणार आहे. तो जोपर्यंत लाईट आहे तोपर्यंत आवरून घ्यावा लागेल. त्याच्यामुळे आपण भेटू मसाला झाल्यानंतर. मित्रांनो, मी आता पाणी चालू करायला आलो आहे. नऊ एकोणतीस झालेत, अजून अर्धा तास आहे लाईट. अर्धा तासामध्ये पाणी भरून होत आहे. मोटर चालू झाले. मित्रांनो, दहा वाजून पाच मिनटं झालेत, आपली लाईट गेलेली आहे. हा लावून असतो कायम देवाऱ्यातला, तुम्हाला माहिती आहे. लाईट गेलेली आहे आत्ताच. मसाला झालेला आहे आपला, बाकी पाणी पण भरले दोन्ही टाकी. संध्याकाळी काही अडचण येणार नाही आहे. तर आता मी चाललो आहे घरी. ग्रेव्ही वगैरे सगळे गरम झालेले आहे. आपल्याला आता मार्केटला जायचं आहे. मार्केट आणल्यानंतर मग आज उशिरानं हॉटेलवरती यावं लागेल, कारण लवकर येण्यात काही अर्थ नाही आहे. कामं झालेले आहेत, येऊन फक्त पाच वाजता जेवण जरी मारायला सुरुवात केलं, सात वाजेपर्यंत जेवण होतं, तरी पण चार वाजता येऊया, आणखी मग जेवणाला सुरुवात करायची. मेन कामं जी असतात ते मसाल्याची, ती झालेलीच आहेत. मग लवकर येण्यात काही अर्थ नाही, नाही तर एरवी दोन वाजता येतो आम्ही, आज चार वाजता यायचं. आज सण आहे संक्रांत. तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आणखीन सुरू करूया आजच्या ब्लॉगला, जेवणाला. तुम्ही कंटिन्यू राहा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण आपल्या ब्लॉगमध्ये येतात इंटरेस्टिंग व्हिडिओज चॅनलवरती. तर प्लीज सबस्क्राईब आणि सुरू करूया.
कात, सापाची कात हे शेतकऱ्याच्या आयुष्यातलं सर्वात मोठे रिस्क असते ही. आता मी चालू आहे पाणी बंद करण्यासाठी. इथे वाटेमध्येच होते, म्हणजे या वाटेमधून साप जातात. रिस्क आहे शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये. आम्ही पण तेच. बाकी अशा ठिकाणी आपली मोटरी वगैरे असतात ओढा नदीच्या काठाला आणि न अशा प्रकारचं अस्काट वगैरे असतं, त्याच्यामध्ये साप वगैरे फिरणं स्वाभाविक आहे. पण कधी नाही दिसला, चुकून पाय पडला तर किती घातकी असते. आता जी कात तुम्ही बघितला ती बरोबर रस्त्यावरती होते, म्हणजे हा जो जायला रस्ता आहे पायवाट आहे बरोबर त्याच्यावरती. म्हणजे म्हणतात ना, नजर हटी दुर्घटना घटी, तसं याच्या प्रत्येक पायाखाली पायाकडे लक्ष देऊन जावं लागतं.
मित्रांनो, रात्रीचे पावणे नऊ वाजलेत, हॉटेल बंद आहे. तुम्ही म्हणाल हॉटेल का बंद केले, कारण सकाळी येऊन मसाला वगैरे एवढी सगळी तयारी केली होती, तर अचानक बंद का हॉटेल? त्याचं कारण पण तसंच आहे. ॲक्च्युली झालं असं की सासरवाडीत थोडा प्रॉब्लेम झाला होता. प्रॉब्लेम म्हणजे माझ्या वाईफचे जे चुलत आजा आहे त्यांची डेथ झाली दुपारच्या दरम्यानंतर, त्याच्यामुळे तिकडे जावं लागलं आम्हाला. आणि ते धन वगैरे देऊन परत घरी यायला खूप उशीर झाला होता. लाईट आली आज सहा सव्वा सहा वाजता, मसाला वगैरे चालू होता होता आपल्याकडं. आपण जर चार पावणे चार वाजेपर्यंत जरी हॉटेलवरती आलो असतो तरी आपण जेवण वगैरे करून हॉटेल चालू करू शकलो असतो, पण तिकडे गेल्यामुळं हॉटेल आज बंद करावं लागलं. अशा वेळेला नाईलाज असतो, प्रत्येक वेळेला बिझनेस म्हणून चालत नाही. तर आम्ही सगळेच परत आलो रिटर्न, फॅमिली पूर्ण आम्ही सगळे गेलो होतो आणि आलो पण. वाईफ, मी आणि मुलग्याला पण घेऊन गेलो होतो, कारण तो इथे एकटा राहत नाही. बाकी आता उद्या हॉटेल चालू करायचं नाही करायचं, शक्यतो चालूच आहे हॉटेल. आता पण आजचा मसाला जो सकाळी केला होता तो वेस्टेज गेला, कारण तो आपण उद्या वापरू शकत नाही, भलेही फ्रीजमध्ये असला तरीही. कारण आपला तांबडा पांढरा रस्सा त्यासाठी तो आपण मसाला वापरतो, आणि जर आजचा मसाला उद्या वापरला <clears throat> तर जेवण कोणत्याही क्षणी खराब होण्याची शक्यता असते आणि तेवढी रिस्क मी नाही घेऊ शकत. भलेही आता हे जी कॉस्टिंग येते आठशे नऊशेपर्यंत कॉस्टिंग येते मसाला वगैरे किंवा त्याच्यासाठी बनवण्यासाठी लागणारं साहित्याची सगळी, तेवढं नुकसान झालं ठीक आहे, पण पर्याय नाही. उद्या तो मसाला आम्हाला फेकूनच द्यावा लागेल, कारण तो यूजमध्ये आणू शकत नाही. बाकी आज हॉटेल बंदच करावं लागलं तसंही. आज संक्रांत होती, आज ग्राहक कमी झाले असते सोडा, पण हॉटेल चालू राहणं महत्त्वाचं होतं. उद्या किंक्रात आहे, उद्या बऱ्याच घरामध्ये नॉनव्हेज असतं. हॉटेल चालू आहे, बघू कसं होतं बिझनेस उद्याचं, उद्या बघूया. आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखीन चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.